बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील सिद्धार्थ नगरमधील नागरिक गेल्या अनेक दिवसांपासून पहाटे 4 वाजल्यापासून अंधारातच जीवन जगत आहेत. सतत होणाऱ्या वीज खंडितीमुळे लोकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून महावितरणच्या दुर्लक्षामुळे नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांनी मुख्य अभियंता तसेच सहाय्यक मुख्य अभियंत्यांना वारंवार फोनद्वारे संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या मोबाईल फोनवर स्विच ऑफ असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे तांत्रिक कर्मचारी तक्रारी स्वीकारत नाहीत असा आरोप नागरिकांनी केला आहे. आजच्या डिजिटल युगात सर्व कामकाज विजेवर अवलंबून आहे, परंतु रोज पहाटे होणाऱ्या वीज बंदोबस्तामुळे घरातील पिण्याच्या पाण्यापासून मोबाईल चार्ज पर्यंत सर्व गोष्टी ठप्प होतात. विद्यार्थ्यांनाही सकाळी पाण्याअभावी अडचणींचा सामना करावा लागत असून अनेकांना आंघोळ न करता शाळेत जावे लागत आहे. गावाची लोकसंख्या मोठी असून वीज रोहित्रांची संख्या देखील अधिक आहे. अशा परिस्थितीत गावात पुरेसे विद्युत कर्मचारी असणे गरजेचे असताना महावितरणकडून केवळ दोनच व्यक्ती मेंटेनन्ससाठी नियुक्त असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. उर्वरित कर्मचारी कर वसुली आणि कार्यालयीन कामात गुंतलेले असल्याने दुरुस्तीचे कामे विलंबाने होत आहेत. डिजिटल इंडिया, स्मार्ट इंडिया यासारख्या घोषणा होत असताना सिद्धार्थनगर सारख्या दलित वस्तीत दररोज वीज खंडित होते आणि संबंधित अधिकारी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत की काय, असा संतप्त प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित होत आहे.
सकाळपासून सिद्धार्थनगरची लाईन बंद आहे. गेल्या 15 ते 20 दिवसापासून रोज सकाळी 6 वाजता लाईन जाते आणि 12-1 वाजता हे फ्यूजला आल्यानंतर येते. हा सिद्धार्थनगरवासियांना भरपूर त्रास आहे. तरी महावितरण लोकांनी याची काळजी घ्यावी और जनतेचा त्रास कमी व्हावा.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.